छत्रपती शिवाजी महाराजांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. शरदचंद्र पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जयंतराव पाटील साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे सरकार, अरे शिंदे सरकार, अरे देवेंद्र फडणवीस सरकारांचं काय? अरे देवेंद्र फडणवीस सरकारांचं काय?
राजे आम्हाला माफ करा, जो आम्ही जो आमचा स्वाभिमान पाडणार, जो आमचा स्वाभिमान पाडणार, जो आमचा स्वाभिमान पाडणार, राजे आम्हाला माफ करा,
ही सरकार साफ करा.
राजे आम्हाला माफ करा.
ही सरकार साफ करा. कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शरद पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अरे जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुप्रियाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या भ्रष्ट सरकारचा, या भ्रष्ट सरकारचा, या गद्दारांचा.
करू अशी घोषणा केलेली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रात न करता मालवणमध्ये केलं आणि निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्यासाठी आठ महिने पुतळा बांधून अगदी आठ महिने झाले. आठ महिन्यामध्ये तो पुतळा शिवाजी महाराजांचा म्हणजे छत्रपतीचा आशीर्वाद असे म्हणून आलेले हे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळा व्यवस्थितपणे त्याचं स्मारक सुद्धा उभं करू शकलं नाही. वाकेकरांनी छान सांगितलं की आपटे आपटेला पुतळा दिला, त्याचं नावच आपटे, तर पुतळा आपटणारच आहे. आणि आज आपण हे सगळेजण इथे आज जरी संख्येने कमी असलो तरी शरदचंद्रजी पवार साहेबाच्या, जयंत पाटील साहेबाच्या विचाराचे आपण पाईक आहोत.
आणि आता आपल्या सगळ्याची जबाबदारी ही आहे आता की आपण भाषण करतो, पण गाव कुसातल्या माणसाला महायुती सरकारने सव्वा दोन वर्षामध्ये शेतकऱ्याला त्रस्त केलं, विद्यार्थ्याला त्रस्त केलं, मागासवर्गीयाला त्रस्त केलं, महिलाला त्रस्त केलं, एकाही वर्गाला यांनी सोडलं नाही त्रस्त करण्यापासून. म्हणून या सरकारला येत्या विधानसभेमध्ये घरी पाठवायचं आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार पवार साहेब, उद्धवजी ठाकरे आणि पटोले साहेबांच्या नेतृत्वात आपल्याला आणायचं, त्याच्यासाठी काम करायचं. बोलण्यासारखे अनेक विषय सगळे वक्ते बोललेत, कारण तिकडे गेले तिकडे पड राम मंदिर पडलं, संसद आठ हजार कोटीची संसद कुठे आलं तो. आणि सगळ्यात महत्वाचं दिल्लीचं एअरपोर्ट गळालं,
समृद्धीला बोगदा.
समृद्धीला बोगदाड एअरपोर्ट, विमान विमानतळ पडलं, त्याच्यामध्ये किती माणसं मेले. म्हणजे हे जिथं जिथं बांधतात ते भ्रष्टाचारी आहेत आणि या सगळ्या भ्रष्टाचाराला काढण्याचं काम आपण सगळ्या समाज घटकाला घेऊन करायचंय. काल जी घटना झाली ती अत्यंत निंदनीय घटना आहे, त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो.
मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि हा पुतळा बांधकाम करून फक्त आठ महिने झाले होते आणि आठ महिन्यामध्ये हा पुतळा तुम्ही पाहिला असेल आपल्या डोळ्यासमोर नेस्तनाबूत झाला आणि तो फक्त हवेनं झाला. आणि आज गेटवे ऑफ इंडियाला काँग्रेसच्या काळामध्ये पुतळा उभारला, त्याला सत्तर वर्ष पूर्ण झाली. अजूनही त्याला डंकनी आणि सत्तरनी असे कित्येक वर्ष जातील परंतु त्याला काही होणार नाही. परंतु ह्या महायुतीचे काळे कारनामे हे जे ते हे काळे कारनामे महायुतीचे जे चालले, हे सरकार राज्यात सत्तेवर आल्यापासून तुम्ही पाहिलं असेल, आधीच्या सगळ्या आमच्या वक्त्यांनी सांगितलं की आज यांना छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र ठेवायचा नाहीये, यांची वेगळी विचारधारा आहे आणि त्या विचारधारेत फक्त करप्शन, भ्रष्टाचार आणि पैसा काढायचा. आणि म्हणून यांनी आज शिवाजी महाराजाला काय कोणत्याच पुतळ्याला, कोणत्याच महापुरुषाच्या पुतळ्याला सोडलं नाही, त्याच्यात भ्रष्टाचार केला. आज आठ महिन्यात जर पुतळा हा पडतो त्याच्यामध्ये पाच कोटी रुपयाला तो पुतळा उभा केला, पाच कोटी रुपये त्या पुतळ्यासाठी त्यांनी खर्च केले. त्याचा इव्हेंट करण्यासाठी त्यांनी दोन एक कोटी अडीच कोटी रुपये खर्च केले. आणि या देशाचे पंतप्रधान मोदीला त्या ठिकाणी पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी आणलं होतं आणि त्यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण केलं. मला त्या मोदी सरकारला, फडणवीसला, या राज्य सरकारला, केंद्र सरकारला विचारायचं आहे, अरे बाबा हो, तुम्ही अनेक वर्षापासून झाली दहा वर्षापासून वल्गना करतायत, त्या अरबी महासमुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा, अहो तिथं यांनी एखादी ईट तरी टाकले का पाण्यात? तुम्ही साक्षीदार असाल त्याचे की या ठिकाणी मोदी बोटीमध्ये बसून, नावेत बसून जाऊन तिथे त्यांनी मोठा इव्हेंट केला होता, त्याची भूमिपूजन केलं होतं, तो पुतळाही उभारू शकले नाही, परंतु या ठिकाणी पुतळा त्यांनी उभारला. असा अनेक ठिकाणी महापुरुषांनी त्यांनी पुतळे जे उभे केले, सगळ्या ठिकाणी त्याच्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आणि फक्त पैसा मिळवण्यासाठी हे मोदी सरकार, हे भाजपचं सरकार काहीही करतं आणि म्हणून अत्यंत ही खेददायक दुःखदायक वेदना आहे. या तमाम महाराष्ट्राची आत्मी अस्मिता असलेले आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा काल या ठिकाणी अशा पद्धतीने पडतो आणि तो एक या राज्याचा अपमान आहे आणि याला जबाबदार असणारं हे राज्य सरकार, केंद्र सरकार, याचे जे काही मंत्री आहेत खरं म्हणजे यांच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजेत. आणि हे निर्लज्ज सरकार आहे, याला अनेक वर्षापासून किती एवढ्या घटना काल पाहिलं असेल, परवा आम्ही क्रांती चौकात आंदोलन केलं. या ठिकाणी या राज्यातली महिला सुरक्षित नाही, राज्यातल्या युवती सुरक्षित नाही, या राज्यातला बेकार परेशान आहे, राज्यामध्ये हाताला काम नाही, उद्योग नाही, व्यवसाय नाही, धंदे नाही, या ठिकाणी दारिद्र्याची अवस्था वाढलेली, परंतु या सरकारचं या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष नाही आहे आणि या सरकारचं लक्ष फक्त आपल्याला पुन्हा सत्तेत कसं येता येईल, पैसा कसा खाता येईल, याच्या जवळ येत नाही त्याला ईडीची कारवाई करायची, त्याच्यावर सीबीआयची कारवाई करायची, त्याच्यावरती पोलिसाच्या धाडी मारायच्या, अशा प्रकारे मध्ये हे सरकार या सगळ्या याच्यामध्ये व्यस्त झालेलं आहे आणि पुन्हा राज्यामध्ये सरकार येण्यासाठी त्यांचे सगळा खटाटोप चालला. परंतु आज या युती महायुतीचे जे काय कारनामे आहेत हे तुम्हाला सांगतो की हे सगळं आम्ही जे पत्रक आज आमच्या पक्षाने काढले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, हे हे जरा गावगाव घराघरात शहरामध्ये आम्ही वाटणार आहोत आणि याच्यातून त्यांनी काय चांगलं वाईट केलं हे आपल्याला कळेल. कारण त्यांच्यासाठी बोलण्यासारखं भरपूर काही आहे, परंतु त्यांचा या ठिकाणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतोय. आणि खरं म्हणजे की यांनी आता राजीनामे देऊन यांनी स्वतःहून बाजूला झालं पाहिजे, परंतु हे सरकार सत्तेसाठी काय करतं, लोकांच्या मुंडक्यावर पाय देऊन या ठिकाणी एखाद्या चिमुकलीवर एवढा अत्याचार होतो, ते झाल्यानंतर त्याची पोलीसमध्ये बारा बारा तास त्याची तक्रार घेतली जात नाही. याच्या पलीकडे काय मला सांगा वाईट असायचं असेल, रडो कुटुंब टावर रडून रडतोय, महाराष्ट्र रडतोय, देश रडतोय, परंतु या ठिकाणी यांना गेंड्याच्या कातडीचं सरकार यांना कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी काही त्यांना त्याचा याचं परिवर्तन होण्याची त्यांचं लक्षणं दिसत नाही. म्हणून लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन केली तर काठ्या घेऊन सनी पोलीस माग कार्यकर्त्याला मारल्या जातं, जोडल्या जातं या ठिकाणी. हा पोलिसाच्या नोटिसा आमच्या कार्यकर्त्याला आंदोलनाच्या आधीच नोटिसा घरी जातात, या आंदोलनात जाऊ नका, या आंदोलन करू नका, अशा प्रकारची दडपशाही या राज्यामध्ये देशामध्ये चालली आणि ही हाणून पाडण्यासाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीने अशा पद्धतीने शपथ घेतली आहे की जोपर्यंत राज्यामध्ये सत्ता येत नाही तोपर्यंत एकही कार्यकर्ता शांत बसणार नाही. आणि ज्या ज्या महापुरुषांचा, ज्या ज्या या देशातल्या नागरिकाला यांनी त्रास दिला त्या सर्वांचा बदला घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढी शपथ या निमित्ताने खातो. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात जे काही घटना घडली ही आज अत्यंत दयनीय आणि खेदजनक आहे. त्यांचा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी काल जो मालवणचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा साध्या मोठ्या हवेनं पडला, म्हणजे या ठिकाणी याच्यापेक्षा महाराष्ट्राचं काय दुर्दैव असू शकतं की या भारतीय जनता पक्षाचे जे काही काळे कारनामे आहेत हे याच्यातनं ते बाहेर येत आहेत. या ठिकाणी राज्यामध्ये फक्त सत्ता मिळवण्यासाठी फक्त इव्हेंट केली जातात आणि ह्या इव्हेंटच्या माध्यमातून फक्त लोकांना मशगूल करायचं, लोकांच्या भावना त्यांना भावनावश करायचं आणि मतं मिळवायचा कारभार या सरकारने केला. मला सांगा, काँग्रेसच्या काळामध्ये आज गेटवे ऑफ इंडिया सारख्या ठिकाणी सत्तर वर्षापूर्वीचा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तुम्ही अनेक राज्यात पुतळे पाहिले असेल काँग्रेसच्या काळामध्ये की जे पुतळे आजही तशा पद्धतीने मोठ्या डौलाने उभे राहतात. आज इथंच आपण हा पुतळा पाहिला असेल, आमच्या मोतीलाल जगतापांनी उभा केलेला आहे मुकुंदवाडीत. किती वर्ष झाला? तीस पस्तीस वर्षापासून हा पुतळा उभा आहे आणि इथं गेले आठच महिने, त्याच्या तारखा बघा, आठ महिन्यामध्ये त्यांनी जो पुतळा उभा केला तो पुतळा या ठिकाणी हवेना तो पडला. याच्यापेक्षा शिवाजी महाराजांचा पुतळा जर या ठिकाणी या राज्यामध्ये अशा पद्धतीने जर त्याची वाताहत होते तर या राज्यातली जनता सुखी राहू शकते का? अत्यंत गहन प्रश्न आहे. तुम्हाला सांगतो मी, यांनी सगळ्या खोट्या वल्गना दिल्या, नुसत्या भ्रष्टाचार. आज याला कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं असेल, पाच कोटीला पुतळ्याचं काम देऊन टाकलं, दोन अडीच कोटी तिथं उद्घाटनासाठी उधळले, म्हणजे साडेसात आठ कोटी रुपये त्यांनी तिथं उधळून टाकलेत. आणि त्याच्यातनं आज या महाराष्ट्राची निराशा होते, घोर निराशा झाली आणि राज्याचा एक अपमान या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की यांनी समुद्रामध्ये, अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करण्याचा शब्द दिला होता. मला वाटतं या त्यांच्या राज्याला तोंडाला पानं पुसण्यासारखे शब्द त्यांनी दिले असतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं करण्याच्या संदर्भातला विषय असतील, अनेक महापुरुषाचे, हे मला एखादं झालेलं असेल कुठं तर एखादं उदाहरण कोणी दाखवा. आज तो पुतळा तिथला झाला नाही ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं नाही. आणि या ठिकाणी जे जे काही गोष्टी या राज्यात ते करतात तर तुम्ही ते पाहिलं असेल की ते फक्त कॉन्ट्रॅक्टर गुत्तेदाराला पैसे द्यायचे आहेत, याच्यातनं पैसे काढायचे आहेत, मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार हे करतात आणि मोठं भ्रष्ट सरकार हे आहे. आणि आज त्या देशाच्या पंतप्रधानाला काय इथं दिमाखामध्ये आणलं जातं, त्याचं काय लाड पुरवले जातात आणि त्याच्या हाताने काय त्या पुतळ्यांचं अनावरण केलं जातं. अरे हे पुतळे असे कमीत कमी काही वर्षे आपल्या पिढ्यान पिढ्या उद्ध्वस्त झाल्या तरी तोपर्यंत नाव राहायला पाहिजे होतं, परंतु याच्यातनं यांची जी कृती दिसते, यांचे पायाजवळ आलेली आहे, यांचे दिवस भरलेले आहेत, परंतु हे शेवटच्या टप्प्यापर्यंत लोकांपर्यंत प्रयत्न करतायत. चुकीच्या आता लाडकी बहीण योजना काढली, अहो मला सांगा अशा अनेक हजारो योजना या सरकारने काढल्या, परंतु आम्हाला त्याच्यासाठी लाडकी बहीण योजनेचं आम्ही स्वागत करतो.
परंतु त्या योजना कायमस्वरूपी टिकल्या पाहिजेत. बेरोजगाराला नोकरीच्या याने आम्हीच दाखल होतं, एवढे लाखो लोकांना रोजगार देऊ, हा रोजगार आजपर्यंत मिळाला नाही. लाखो लोकांचं पंधरा लाख जनधन खातं काढा, पंधरा लाख खात्यात येतील, एक पंधरा रुपये कोणत्या खात्यात छदाम आला नाही.
प्रमुख मागणी काय तर?
तर आता प्रमुख मागणी अशी आहे की हे जे सगळे यांचे जे कारनामे आहेत, तर आम्हाला असं म्हणायचं की खरं म्हणजे यांनी हे जे अपयश आहे हे राजाने सुद्धा याच्यातनं यांच्या अपयश याच्यातून दिसून येतं. खरं म्हणजे सरकारने स्वतःहून सनी एखादं दोन सरकारनं मंत्रिपद राजीनामा देऊन यांनी ताबडतोब सरकार बस बरखास्त केलं पाहिजे आणि निवडणुका घेतल्या पाहिजेत. परंतु या निवडणुकीला सामोरं जाण्याची त्यांच्यात हिंमत नाही आहे, म्हणून सनी त्यांनी याच्या कारण दाखवून त्याचं कारण दाखवून हे निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतायत. आणि या ठिकाणी आम्ही त्या निवडणूक आयोगाचा सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीने निषेध करतो की काय ते निवडणूक आयोगाने सुद्धा आपण पाहिलं असेल नाही अनेक कसे निकाल दिले गेले, या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी परंतु या राज्यातला कोणताही माणूस कार्यकर्ता महापुरुषाचा अपमान सहन करणार नाही आणि याची सजा निश्चितपणे त्यांना भोगावा लागेल, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि या सरकारचा निषेध आम्ही करतो.